श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो तुमच्या आयुष्यात पैशांचा प्रवाह हा केवळ कठोर परिश्रमाचा परिणाम आहे की काही अदृश्य कायदे कार्यरत आहेत असा तुम्ही कधी विचार केला आहे का आज मी तुम्हाला एका अशा गोपिताची ओळख करून देऊ इच्छिते जे उघड्या डोळ्यांना अदृश्य आहे परंतु ज्यांना ते समजते त्यांच्यासाठी त्यांच्या आयुष्यात समृद्धीचे एक नवीन दार उघडते तुम्ही तुमच्या घराच्या भिंतीवर तुम्हे अनेकदा घड्याळ लावले असेल कधी कधी वेळ पाहण्यासाठी कधी कधी सजावटीसाठी पण तुम्ही कधी विचार केला आहे का की एखाद्या विशिष्ट ठिकाणी घड्याळ लावल्याने तुमच्या जीवनातील ऊर्जेचा प्रवाह बदलू शकतो आणि त्यासोबतच तुमच्या घरात संपत्तीचा प्रवाहही बदलू शकतो हे चमत्कार वाटेल पण ते प्रत्यक्षात एक खोल आध्यात्मिक सत्यात रुजलेले आहे योगानंदांनी वारंवार स्पष्ट केले की आपल्या जीवनातील प्रत्येक वस्तू ही केवळ एक वस्तू नाही त्यात ऊर्जा असते प्रत्येक ठिकाणी प्रत्येक दिशेने आणि प्रत्येक गोष्टीत एक कंपन असते आणि जेव्हा आपण त्या कंपनांना समजून घेतो आणि त्यांच्याशी जुळवून घेतो तेव्हा जीवन आपल्या बाजूने काम करू लागते घड्याळ हे फक्त वेळेचे सूचक नसते ते तुमच्या जीवनाचे हृदयाचे ठोके असते ते तुम्हाला दर सेकंदाला आठवण करून देते की वेळ पाहत आहे आणि वेळ हा पैसा आहे तुमच्या घड्याळाचे स्थान तुमच्या जीवनाच्या दिशेवर प्रभाव पाडते जेव्हा तुम्ही ते योग्य ठिकाणी टांगता तेव्हा असे वाटते की तुम्ही विश्वाला म्हणत आहात मी वेळेचा आदर करतो आणि समृद्धीचे दार उघडणाऱ्या ऊर्जेला मी आमंत्रित करतो आता प्रश्न उद्भवतो ते गुप्त ठिकाण कुठे आहे जिथे तुम्ही घड्याळ टांगले तर अनपेक्षित संपत्ती तुमच्या घरात येऊ लागते हे समजून घेण्यासाठी तुम्हाला प्रथम एक गहन सत्य समजून घेतले पाहिजे परमहंस योगानंद त्यांच्या ऑटोबायोग्राफी ऑफ अ योगी या पुस्तकात म्हणतात की ऊर्जेचा प्रवाह केवळ आपल्या कृतींमुळे नव्हे तर आपल्या वातावरणामुळे देखील प्रभावित होतो जेव्हा तुमचे वातावरण हो संतुलित असते तेव्हा जीवनाची प्रत्येक दिशा नैसर्गिकरित्या तुमच्या बाजूने वाहते म्हणूनच प्राचीन काळी ऋषीमुनी वस्तूंची दिशा स्थान आणि स्थितीकडे खूप लक्ष देत असत त्यांना माहिती होती की वस्तूंची स्थिती ही केवळ सजावट नाही ती जीवनाच्या ऊर्जेचे केंद्र आहे त्याचप्रमाणे तुमच्या घरातील घड्याळ केवळ वेळच सांगत नाही तर तुमच्या जीवनाच्या समृद्धीवर देखील परिणाम करते आता लक्ष द्या जेव्हा घड्याळ उत्तरेकडे ठेवले जाते तेव्हा हे ऊर्जा आकर्षित करते उत्तर दिशा नेहमी संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते जेव्हा तुमचे गड्याळ या दिशेत ठेवले जाते तेव्हा जणू काही तुमच्या आयुष्यात वेळ आणि पैसा एकत्र येऊ लागतो हे केवळ वास्तू किंवा परंपरेची बाब नाही तर ऊर्जेचे विज्ञान आहे गड्याळ्याची प्रत्येक टिकटीक तुमच्या घरात त्या दिशेची ऊर्जा सक्रिय करते आणि ही सक्रियता अनपेक्षितपणे पैशांचा प्रवाह वाढवू शकते तुम्हाला प्रश्न पडेल की एक साधे घड्याळ तुमच्या जीवनावर असा प्रभाव पाडू शकते का उत्तर हो आहे कारण घड्याळ हे केवळ वेळेचे मोजमाप नाही ते तुमच्या मानसिकतेचे देखील प्रतीक आहे जेव्हा तुम्ही ते लपवून आणि योग्य ठिकाणी ठेवता तेव्हा तुम्ही अवचेतनपणे विश्वाला संदेश पाठवता की तुम्ही वेळ आणि पैसा दोघांचीही आदर करता जेव्हा विश्व पाहते की तुम्ही त्यांच्या नियमांचा आदर करता तेव्हा ते तुमच्यासाठी त्यांचे दरवाजे उघडते आजचे लोक बऱ्याचदा वेळेकडे दुर्लक्षित करतात ते भिंतीवर कुठेही घड्याळ लटकवतात त्यांच्या जीवनाच्या प्रवाहात ती कोणत्या दिशेने जात आहे याचा विचार न करता योगानंद म्हणाले की जे वेळेचा आदर करत नाही ते जीवनाचा आदर करत नाही आणि जेव्हा तुम्ही जीवनाचा आदर करत नाही तेव्हा समृद्धी तुमच्यापासून दूर जाते परंतु जर तुम्ही वेळेचे महत्त्व समजून घेतले आणि तुमचे घड्या अशा पवित्र ठिकाणी ठेवले जिथे सकारात्मक ऊर्जा वाहते तर तुम्ही तुमच्या जीवनात केवळ संपत्तीच नाही तर शांती आणि आनंदालाही आमंत्रित करता कल्पना करा तुम्ही तुमचे घड्या त्या गुप्त ठिकाणी लटकवताच तुमच्या जीवनातील परिस्थिती हळूहळू बदलू लागते कुठून तरी अनपेक्षित फायदे येऊ लागतात रखडलेले काम पुढे जाऊ लागते आणि तुम्ही सोडून दिलेले मार्ग नवीन संधी देऊ लागतात हा केवळ बाह्य बदल नाही हे तुमच्या आतील ऊर्जेचे रूपांतर आहे जेव्हा आतील लाटा संतुलित होतात तेव्हा बाह्य जग देखील बदलू लागते हे फक्त पैशापुरते मर्यादित आहे असे समजू नका खरी लपलेली संपत्ती म्हणजे फक्त पैसा नाही खरी लपलेली संपत्ती तुमच्या आत्मविश्वासात तुमच्या शांतीत तुमच्या आरोग्यात आणि तुमच्या नातेसंबंधांच्या गोडव्यात आहे जेव्हा तुम्ही तुमचे घड्याळ योग्य ठिकाणी ठेवता तेव्हा तुम्ही तुमच्या जीवनाची लय विश्वाच्या लयीशी जोडता जेव्हा हे दोन लय एक होतात तेव्हा तुम्ही चुंबक बनता ज्याच्याकडे संपत्ती यश आणि आनंद आपोआप वाहतो म्हणून आजपासून तुमच्या घरातील घड्याळाला फक्त वेळ सांगणारे उपकरण समजू नका ते विश्वाचे माध्यम समजा ते अशा गुप्त ठिकाणी ठेवा जिथे ऊर्जेचा प्रवाह हो, तुमच्या जीवनाला अधिक उंचीवर घेऊन जाईल आणि लक्षात ठेवा सत्तर टक्के लोकांना हे रहस्य माहीत नाही म्हणूनच ते नेहमीच संपत्तीच्या मागे धावत असतात परंतु त्यांना खरे कारण समजत नाही तुम्ही अशा लोकांच्या त्रिगुणी मार्गात सामील होऊ शकता जे हे रहस्य जाणून घेऊन त्यांच्या जीवनाला एक नवीन दिशा देतात हे ज्ञान स्थानापुरते मर्यादित नाही ते तुमच्या संपूर्ण जीवनाच्या दिशेशी संबंधित आहे जेव्हा तुम्ही योग्य ठिकाण योग्य वेळ आणि योग्य विचारसरणी एकत्र करता तेव्हा तुमच्या जीवनात चमत्कार घडू लागतात आणि योगानंदांच्या शिकवणीचा सा हा सार आहे चमत्कारांनी नव्हे तर ऊर्जेच्या योग्य संतुलनाने जीवन बदलू शकते आता तुम्ही विचार करत असाल की हे गुप्त स्थान कसे ओळखायचे आणि त्याचा योग्य वापर कसा करायचा आपण हे नंतर तपशीलवार शोधू तुमच्या मनात प्रश्न उद्भवू शकतो की जर उत्तर दिशा इतकी शक्तिशाली असेल तर या दिशेने घड्याळ लटकवण्याची आवश्यकता का आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला ऊर्जेचे सखोल नियम समजून घेणे आवश्यक आहे प्राचीन भारतीय ज्योतिषी दिशांना केवळ भौगोलिक कोण म्हणून नव्हे तर ऊर्जेचे प्रवेशद्वार म्हणून पाहत होते ते उत्तर दिशेला कुबेराची दिशा मानत होते जो संपत्ती आणि समृद्धीचा स्वामी आहे परमहंस योगानंद अनेकदा म्हणत असत की विश्वातील प्रत्येक गोष्टीचे स्वतःचे कंपन असते आणि जर तुम्ही योग्य कंपना ट्यून इन केले तर ते तुमची खरी शक्ती बनते जेव्हा तुमचे घड्याळ उत्तरेकडे लटकते तेव्हा त्यातील ते प्रत्येक टिकटीक कुबेराची ऊर्जा सक्रिय करते असे दिसते आता कल्पना करा की जेव्हा तुमच्या गड्या डोळ्यांसमोर गड्याळ टिकटिक करत असते तेव्हा तुम्ही अवचेतनपणे प्रत्येक क्षणाचे निरीक्षण करत असता जर हा क्षण चुकीच्या दिशेने असेल तर तो तुमची ऊर्जा नष्ट करतो जर तो योग्य दिशेने गेला तर तो एक संधी बनतो म्हणूनच जेव्हा लोक चुकीच्या ठिकाणी गड्याळ टांगतात तेव्हा जीवनात वारंवार अडथळे येतात जेव्हा ते योग्य ठिकाणी ठेवले जाते तेव्हा हळूहळू मार्ग उघडू लागतात योगानंद म्हणायचे की जीवनातील प्रत्येक हृदयाचे ठोके काळाची प्रत्येक लय ही देवाची हाक आहे जे ते ऐकतात त्यांना जीवनाचा खजिना सापडतो हे विधान केवळ ध्यानाच्या स्थितीसाठी नाही तर आपले दैनंदिन जीवनासाठीही तितकेच लागू होते घडाळाची टेकटीक ही तुमच्या घराच्या भिंतींमध्ये गुंजणारी लय आहे जर ही लय सकारात्मक दिशेने वाहत असेल तर तुमच्या घराचे वातावरण समृद्धीचे गाऊ लागते तुम्ही कदाचित पाहिले असेल की लोक अनेकदा म्हणतात आपण खूप कष्ट करतो पण पैसा टिकत नाही हे फक्त गरमाबद्दल नाही तर ऊर्जेबद्दल देखील आहे जर तुमच्या घराची लय बिघडली तर तुमचे प्रयत्न वाया जातात म्हणूनच प्राचीन काळातील लोकांनी नेहमीच वेळ दिशा आणि स्थानाचे महत्त्व अधोरेखित केले आहे तुमच्या गड्याच्या स्थानासारखी साधी गोष्ट देखील तुमच्या जीवनाचा मार्ग बदलू शकते आता प्रश्न उद्भवतो फक्त उत्तर दिशा महत्वाची आहे का तर उत्तर हो आहे उत्तर दिशा सर्वोत्तम आहे तथापि पूर्व दिशा ज्ञान आणि प्रगतीची ऊर्जा देखील सक्रिय करते जर काही कारणास्तव तुम्ही तुमचे गड्याळ उत्तरेला ठेवू शकत नसाल तर पूर्व दिशा हा दुसरा पर्याय आहे ही दिशा सूर्याची प्रकाशाची दिशा आहे आणि जेव्हा तुम्ही तुमचे घड्याळ तिथे ठेवता तेव्हा तुमच्या जीवनात संधी निर्माण होतात ज्याप्रमाणे सूर्याची पहिली किरणे अंधार दूर करतात त्याचप्रमाणे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा कधीही तुमचे घड्याळ दक्षिण दिशेला लटकवू नका दक्षिण दिशा मृत्यू आणि अडथळ्यांच्या दिशे ऊर्जेशी संबंधित आहे जेव्हा तुमचे घड्याळ तिथे ठेवले जाते तेव्हा वेळ तुमच्या बाजूने काम करत नाही उलट तुमची ऊर्जा कमी करते तुम्ही जितके जास्त काम कराल तितकेच परिणाम दूर होतील म्हणूनच हे रहस्य समजण्यास असमर्थ असलेले त्यागी लोक वारंवार संघर्ष करतात त्यांना वाटते की ते कदाचित कमी काम करत आहेत परंतु वास्तविकता अशी आहे की ज्यांचा वापर वेळ चुकीच्या दिशेने वाहत आहे येथे मी एक सखोल अंतरदृष्टी सामायिक करू इच्छिते योगानंद म्हणायचे की बाह्य जग हे केवळ अंतर्गत स्थितीचे प्रतिबिंब आहे जर तुमची जाणीव संतुलित नसेल तर तुम्ही तुमचे घड्याळ कोणत्याही दिशेने लावले तरी त्याचे फायदे मर्यादित असतील खरे रहस्य म्हणजे घड्याळ योग्य ठिकाणी लावणे आणि स्वतःमध्ये वेळेचा आदर करणे जेव्हा तुम्ही बाह्य दिशा आणि अंतर्गत जाणीव दोन्ही संतुलित करता तेव्हाच तुमच्या आयुष्यात खरी संपत्ती लपलेली येऊ लागते लपलेली संपत्ती म्हणजे फक्त पैशाचे डीग नसतात लपलेली संपत्ती तुमचे जीवन स्थिर आणि आनंदी बनवते ही संपत्ती तुमच्या नात्यात प्रेम तुमच्या आरोग्यात ऊर्जा आणि तुमच्या आत्म्यात शांती या स्वरूपात येते जेव्हा हे सर्व तुमच्या आयुष्यात एकत्र येते तेव्हाच खरी समृद्धी येते कल्पना करा की जर तुमच्याकडे भरपूर पैसा असेल पण शांती नसेल तर ती खरी संपत्ती आहे का जर तुमच्या कुटुंबात यश असेल पण प्रेम नसेल तर ती लपलेली संपत्ती आहे का म्हणून जेव्हा आपण म्हणतो की घड्याळ योग्य ठिकाणी लटकवल्याने संपत्ती मिळते तेव्हा त्याचा सखोल अर्थ असा होतो की तुम्ही तुमच्या आयुष्यात संतुलन आणि लय आणत आहात जेव्हा काळाची लय दिशा देण्याची ऊर्जा आणि तुमची आंतरिक जाणीव हे सर्व एकत्र येते तेव्हा जीवन एका सुरेल सुरासारखे वाहू लागते ही अशी अवस्था आहे जिथे अनपेक्षित संधी निर्माण होऊ लागतात तुम्हाला असे वाटेल की तुम्हाला अचानक कुठून तरी एक फायदा मिळाला आहे पण प्रत्यक्षात हा फायदा योगायोग नव्हता तो तुमच्या आत आणि बाहेरील ऊर्जेच्या संतुलनाचा परिणाम होता आता मी एक साधी पद्धत सांगू इच्छिते जेव्हा तुम्ही तुमचे गड्या उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे लटकवता तेव्हा काही क्षण त्याच्या समोर ध्यान करा डोळे बंद करा आणि कल्पना करा की प्रत्येक टिकटिक घड्याळ तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा आणते प्रत्येक सेकंद ही एक संधी आहे प्रत्येक क्षण हा एक खजिना आहे जर तुम्ही ही भावना जोपासली तर तुमचे मन हळूहळू काळाशी खोलवरचे मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करेल आणि जेव्हा मन वेळेशी मैत्री करते तेव्हा संपत्ती आणि यश हे नैसर्गिक परिणाम बनतात लक्षात ठेवा घड्याळ फक्त तुमच्या भिंतीवर नसते ते तुमच्या आयुष्यात असते जेव्हा तुम्ही ते योग्य ठिकाणी ठेवता तेव्हा ते, ते तुम्हाला केवळ वेळच नाही तर जीवनातील लपलेला खजिना देखील देऊ लागते खूप कमी लोकांना हे रहस्य समजते परंतु ज्यांना समजते त्यांचे जीवन सामान्य ते असाधारण बनते तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या ग्लो मराठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका